नगरपंचायतच्या विविध समस्यांना घेऊन नगरसेवकांचे तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण. सडक अर्जुनी. सडक अर्जुनी नगरपंचायतमधील अनेक समस्यांना घेऊन येथील काही नगरसेवकांनी दिनांक 16 फेब्रुवारीपासून तहसील कार्यालयासमोर मागण्या पूर्ण होईपर्यंत आमरण उपोषण पुकारला आहे. उपोषणकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षापासून नगरपंचायत सडक अर्जुनी येथील प्रभाग क्रमांक 1 व 7 येथील नागरिक गट क्रमांक 73 व 171 या सरकारी जागेवर दर बांधून वास्तव्य करीत आहेत. त्यांना तात्काळ पट्टे देण्यात यावे व घरकुल मंजूर करण्यात यावे. मुख्याधिकारी सडक अर्जुनी यांनी दिनांक 9 ऑक्टोबर 25ला तहसीलदार सडक अर्जुनी यांना पत्र देऊन संपूर्ण सडक अर्जुनी नगरामधील संपूर्ण लेआउटमधील ओपन स्पेस, खुली जागा नगरपंचायतला तात्काळ वर्ग करण्यात यावी. मुख्याधिकारी नगरपंचायत सडक अर्जुनी यांनी नाप 34 या हेडचा वापर करून गट क्रमांक 254/1 चे लेआउट मंजूर केले. या मंजूर केलेल्या लेआउटचा महसूल विभागाच्या लेखा सिरसाचा दुरुपयोग करून लेआउट केला आहे. तो येणे आदेश क्रमांक नपसा नॅप 34 424/2021 तात्काळ रद्द करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांना घेऊन आमरण उपोषण पुकारला आहे. उपोषणाला नगरसेवक असले संबादे, महेंद्र वंजारी, माजी नगरसेवक दिलीप गबने बसले असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशाराही दिला आहे. उपोषण मंडपाला येथील अनेक नागरिकांनी तसेच सामाजिक संघटनांनी भेट देऊन आपले समर्थन दिले आहे. Maharashtra Live News, सडक अर्जुनी तालुका प्रतिनिधी महेंद्र लांजे.
हमको खाना भी नहीं है, जाना भी नहीं है। लोग खाना ही।
मान्य तहसीलदार साहेब यांना वारंवार विनंती करून, मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करून, तसेच नगराचे तसेच नगरपंचायत कार्यालय मार्फत गट क्रमांक 254/1 श्री पवनकुमार मनुलालजी अग्रवाल यांचे लेआउट रद्द करण्याबाबत, कारण की नगरपंचायत कार्यालयामार्फत NAP 34 हे लेखा शीर्षक नसून ते महसूल विभागाशी संबंधित आहेत, परंतु नगरपंचायतचे मुख्य अधिकारी यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून ते लेआउट मंजूर करून दिली. त्या मंजुरीला तत्काळ रद्द करण्यात यावा ह्या मागणीकरिता आम्ही नगरपंचायत तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहोत.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.